मिरजेतील निखिल कलगुटके खून प्रकरणातील आरोपी सलीम पठाण आणि चेतन कलगुटकी यांच्यावर मिरज सिव्हिल हॉस्पिटल परिसरात खुणी हल्ल्याचा प्रयत्न झाला पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला पी एस आय दत्तात्रय पुजारी आणि गवळी यांनी त्वरित कारवाई करत एका संशयिताला ताब्यात घेतले त्यांच्याकडून रिव्हॉल्वर आणि कोयता जप्त करण्यात आला हल्ल्याच्या प्रयत्नानंतर अन्य चार हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले होते या घटनेमुळे मिरजेत तणावाचे वातावरण निर्माण झाले मात्र महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पथकाने केवळ चार तासात पाचही आरोपींना अटक केली अटक केलेले आरोपी म्हणजे वंश दिनकर वाली समर्थ संजय गायकवाड आकाश पोंडे वैभव आवळे आणि सौरभ पोत्तार अशी त्यांची नावे आहेत सलीम पठाण आणि चेतन कलगुटकी यांना वैद्यकीय या तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले संशयितांनी हल्ल्याची योजना आखली होती एकाने प्रथम हल्ला करून नंतर इतरांनी सहभागी व्हायचे असा त्यांचा डाव होता मात्र पोलिसांच्या तत्परतेमुळे हल्ला विफल ठरला घटनेनंतर परिसरात बंदोबस्त वाढवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे नमस्कार मी प्रनिल गिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती ज्यामध्ये एक संशयित आरोपी आम्हाला शस्त्रासहित फायर सहित तिथे सापडला होता त्यामध्ये एक फायर आर्म तसेच तीन राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकवर केलं होतं सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तीन तासाच्या आत उर्वरित चार आरोपींना जेरबंद केलेला आहे यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप सर त्यासोबत ॲडिशनल एस कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग मिरज शहर पोलीस स्टेशनचे इंचार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं डी बी पथक त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डी बी पथक या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे सदर गुन्ह्यामध्ये एकूण पाच जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार वैभव आय आवळे समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत नेमकं ते कुठल्या कारणासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल इथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने मिरज उपवागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगेसर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व्ह असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे